प्रभाग क्रमांक 9 कुचननगर भागात मागील 10 ते 15 दिवसांपासून वारंवार ड्रेनेज लाईन तुंबून गटारीचे घाण मैला मिश्रित पाणी रस्त्यावर वाहते. येथे शेजारीच देवीचा मंडप असून हे घाण पाणी देवीच्या मंडपासमोरून वाहते. सध्या नवरात्रीचे दिवस असल्याने पूर्व भागात देवी भक्त, महिला भक्त, नागरिक 15 दिवस अनवाणी पायाने चालतात. सध्या या परिसरात अक्षरशः गटारीचे घाण मैला मिश्रित पाणी रस्त्यावरून वाहताना त्यातूनच महिलांना चालावे लागत आहे. हे अत्यंत विदारक दृश्य कुचननगर भागात सुरू आहे. याकडे येथील माजी नगरसेवक, मनपा अधिकारी यांच्याकडे तक्रार करून देखील याकडे साफ डोळेझाक करत आहेत. गणेशोत्सव काळातही अशीच परिस्थिती अनुभवायला मिळाली होती. सध्या नवरात्रीचे दिवस आहेत, भाविक भक्त अनवाणी पायाने चालतात. आयुक्तांनी याकडे त्वरित लक्ष घालून वाहणाऱ्या गटारीचे त्वरित दुरुस्ती करून द्यावी अशी विष्णू कारमपुरी महाराज यांनी आयुक्तांकडे मागणी केली आहे.